नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 25 जून 2024. तुम्हाला मी एक एप्रिल आणि मेमध्ये अंदाज दिलेला होता. जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान कमी राहील व त्याच्यामध्ये जूनमध्ये पाऊसमान कमी राहील व जुलैमध्ये सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे व ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा खूप पाऊस कमी पडण्याची शक्यता आहे. हा अंदाज तुम्हाला मी दिलेला होता एप्रिल आणि मेमध्ये. एप्रिल आणि मेमध्ये मी 2-3 अंदाज असे दिलेले आहेत. तर तशा प्रकारे आपल्याला त्या अंदाजास म्हणजे अंदाजासारखा आपल्याला आता सध्याचं जूनमध्ये पाऊस पडलेला दिसून येत आहे. एकंदर जर परिस्थिती जर पाहिली आपल्या जूनमध्ये, तर जूनमध्ये फक्त 10 ते 16 तारखेपर्यंतच आपल्याला ठीक पाऊस झालेला होता तो सरासरी म्हणजे तो. आणि एकूण जर पाहिली आपल्या जून महिन्याची सरासरी, तर जूनमध्ये 16 जूनपर्यंत पाऊसमान सरासरी मराठवाड्यामध्ये सरासरी इतका पाऊसमान होता. पण 16 तारखेपासून मात्र मराठवाड्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान कमी होत गेलेला आहे. तर जून कमी होत गेलेला आहे. आणि आता जर पुढचं जर पाहिलं आपण आज 25 तारखेपासून पुढे 30 तारखेपर्यंत पण सरासरीपेक्षाच पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे. मग एकंदर मी अंदाज दिलेला होता एप्रिल आणि मेमध्ये, तो अंदाज आपल्याला खरा होतो की खोटा होतो तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे की जो आपल्याला अंदाज दिलेला होता मी सरासरीपेक्षा जूनमध्ये पाऊसमान कमी राहील. तर आपला पुढील हवामान अंदाज 6 जुलैपर्यंतचा हा मोठा अंदाज आहे, म्हणजे जवळपास 9-10 दिवसाचा अंदाज आहे हा. ह्याच्यामध्ये छोटाले बदल होऊ शकतात, छोटे किंवा छोटाले मोठाले बदल होण्याची शक्यता 6 तारखेपर्यंत नाही. तसे समुद्रावर कमी दाबाचे क्षेत्र किंवा चक्रीवादळ म्हणजे आपण त्याला कमी दाबा मोठ्या चक्र असला कुठलाही समुद्रावर मोठा पाऊस महाराष्ट्रावर येण्याची अशी शाश्वती अजिबात 6 तारखेपर्यंत नाही. एकंदर जर परिस्थिती जर पाहिली आपण तर राज्यामध्ये 26 तारखे आपल्या राज्यामध्ये 6 तारखेचा अंदाज आपला पुढचा आपला हा. तर आज 25 26 मराठवाड्यामध्ये म्हणजेच मराठवाड्यात परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता, सर्वदूर पावसाची शक्यता नाही व जवळपास फक्त 10% भूभागावर पावसाची शक्यता, म्हणजेच अशा मोठ्या पावसाची शक्यता नाही. आणि विदर्भामध्ये जर पाहिलं आपण स्थिती विदर्भाची, तर विदर्भामध्ये पण अत्यंत कमी पाऊस राहणार आहे, म्हणजेच सरी पद्धतीचा पाऊस हा पाऊस त्याच्यामध्ये सुद्धा पावसाच्यामध्ये मोठा तफावत राहणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा पावसाची म्हणजे कमी पाऊस कमी राहणार आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, नागपूर आणि भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्या, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण जो विदर्भाचा जो नागपूरचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये मात्र बऱ्याच पावसामध्ये कमी झालेली आपल्याला दिसून येईल या 2 दिवसामध्ये. अमरावती विभागामध्ये, तसेच नाशिक विभागामध्ये मात्र ह्या 2 दिवसामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण तो पण पाऊस सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता नाही. आणि पश्चिम महाराष्ट्र पुणे विभाग या भागामध्ये ह्या 2 दिवसामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला कमी झालेला दिसून येईल. त्यामध्ये नगर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर आणि सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथे पण पाऊस असा सर्वदूर व सम पाऊस पडण्याची शक्यता नाही. एकंदर जर पाहिजे आपण या 2 दिवसामध्ये म्हणजे 25 आणि 26 तारखेला पाऊस राज्यामध्ये कमी झालेला आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कमी झालेला दिसून येईल. तर 27 तारखेला थोड्याच पावसाचे प्रमाण वाढत आहे, जास्त पावसाचे प्रमाण वाढत नाही शेतकरी बांधवांनो. आणि आपल्याला जे मॉडेल दाखवत आहेत अनेक मॉडेल 27, 28, 29 तारखेला खूप पाऊस दाखवत आहेत. म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस स्वरूपाचा पाऊस दाखवत आहेत, पण तशा प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता नाही. आणि विदर्भामध्ये सुद्धा तसा पाऊस दाखवत आहेत, म्हणजे बरेच मॉडेल तसे दाखवत आहेत की त्यामुळे तसं कुठलीही सिस्टीम अजून समुद्रामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्यासारखी सिस्टीम नाही, पण मॉडेल दाखवत आहेत. तर 27 तारखेला मराठवाड्यामध्ये म्हणलं तर थोडी पावसामध्ये थोडी काहीतरी सुधारणा होऊ शकते, पण तो पण पाऊस सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता नाही किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नाही. पण रिमझिम पद्धतीचा किंवा सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. व 3 म्हणजे 27, 28, 29 या 3 दिवसामध्ये थोडी पाऊस आपल्याला वाढ झालेली दिसून येईल, पण जोरात पावसाची वाढ, जोरदार व मोठ्या पावसाच क्षेत्राने मोठा पाऊस असा पडण्याची शक्यता नाही. तर विदर्भामध्ये सुद्धा तीच परिस्थिती राहणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा तीच पाऊस परिस्थिती म्हणजे जोरदार व मोठा पाऊस पडण्याची शक्यता नाही. एकंदर जर पाहिली आपण तर 27, 28, 29 तारखेला नाशिक विभागामध्ये नाशिक, जळगाव, धुळे आणि नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये बी पाऊस हा हलका ते मध्यम स्वरूपाचाच व सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता तर कमीच आहे त्याच्यामध्ये पण नाशिक विभागामध्ये सुद्धा. आणि पुणे विभागामध्ये मात्र थोडा 27, 28, 29 तारखेला थोडा पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, पण तिथे बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे 27, 28, 29 तारखेला. 30 तारखेला अजून पुन्हा पावसाचे प्रमाण आपल्याला कमी झालेले दिसून येईल, पावसाचे प्रमाण कमी होईल. तर एकंदर जर परिस्थिती जर पाहिली आपण तर 30 तारखेपर्यंत आता सर्वदूर वाहून पाऊस नाही व 30च्या पुढे म्हणजे 1 जुलैला पण पाऊसमान आपल्याला मराठवाड्यामध्ये जे आपल्याला पाऊस पडत आहे की म्हणजे सध्या आपल्याला पाऊस पडत आहे तो पाऊस आपल्याला अपेक्षेप्रमाणे पाऊस 1 तारखेला सुद्धा पडण्याची शक्यता नाही. तसेच मराठवाडा, विदर्भ आणि नाशिक विभाग, कोकण आणि त्याच्यामध्ये कोकणामध्ये मात्र फक्त पाऊस वाढणार आहे तो एक तारखेला. कोकणामध्ये पाऊस 1 तारखेपासून 6 तारखेपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे, पण तो पाऊस पण असा मोठ्या स्वरूपाचा किंवा जोरदार स्वरूपाचा असा पाऊस नाही, पण तिथं पाऊस सुरू राहणार आहे. आणि जर कोकणाच्या जे खालच्या भागाचं जर आपण पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये 1, 2, 3 तारखेला सुद्धा नगर, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडण्याची शक्यता. आणि 1-2 तारखेला मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडण्याची शक्यता आहे, जास्त पावसाची शक्यता नाही. तसेच विदर्भामध्ये सुद्धा विदर्भामध्ये थोडा पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. 1-2 तारखेला तो विदर्भाचा पूर्व भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. 3 तारखेला परत अजून पाऊसमान थोडे कमी होईल व 4 तारखेला अजून पुन्हा पाऊसमान थोडे वाढलेले दिसून येईल. म्हणजे आणि 6-7 तारखेला म्हणजे 6 तारखेला परत पाऊसमानामध्ये थोडी सुधारणा आपल्याला झालेली दिसून येईल. ते मराठवाड्यामध्ये, मराठवाड्याचा जो लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये पण सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता अजून 6 तारखेपर्यंत सुद्धा एकंदरच परिस्थिती पाहिजे तर नाही. आणि तापमानामध्ये वाढ आपल्याला झालेली दिसून येईल. याच्यामध्ये तापमानामध्ये.